शेवगाव तहसील कार्यालय समोर शेख अय्याज यांचे आमरण उपोषणाचे आज दुसरे दिवस सुरू. उपोषण करण्याचे कारण एकच आहे की जैन गल्लीमध्ये Wadhwa collection, Parveen collection, Babuji collection व इतर दुकानदारांनी जे अतिक्रमण केले व स्वतःच्या व्यवसायासाठी पार्किंग व्यवस्था कोणतीच व्यवस्था केलेली नाही, त्यामुळे रस्त्यावर होणारे कोंडीमुळे एखाद्याचे प्राण जाऊ शकते. त्यासाठी या दुकानदारांनी तत्काळ पार्किंग व्यवस्था करावी. जोपर्यंत पार्किंग व्यवस्था होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
माझं नाव शेख अयाज, राहणार नायकुडी मोहल्ला, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी शेवगाव तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसलो राहो. याचं कारण असं आहे का जैन गल्लीमध्ये Praveen collection, Babuji collection, Wadhwa collection यांनी स्वतःची पार्किंग यांनी स्वतः करावं. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाक ताण सहन करावा लागत आहे. तर याचं कारण असं आहे का यांचे मागून टपूटपर्यंत यांचं बांधकाम मोजावं, जेवढं बांधकाम उतार्यात आहे तेवढं बांधकाम ठेवावं, जेवढं अतिक्रमण आहे तेवढं तात्काळ नगरपालिकेने कारवाई करून यांचं बांधकाम तोडून टाकावं. यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहो.